नागपूर शहरात एक खळबळजनक घटना समोर येत आहे. 25 फेब्रुवारी रोजी अज्ञात इसमाने घरात घुसून पापा मडावी नामक इसमाची हत्या केली. मात्र या प्रकरणात आता धक्कादायक ट्विट्स समोर आला आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या एका अल्पवयीन संशयिताने खून केल्याची कबुली दिली आहे. काय आहे या गुन्ह्याच्या मागचं सत्य, पाहूया स्पेशल वृत्तांत.
25 फेब्रुवारी रोजी नागपूर शहरातील कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पापा मडावी या इसमाची हत्येची तक्रार दाखल करण्यात आली होती. मृतकाचा मुलगा श्रीकांत मडावी याने पोलिसात तक्रार दिली होती, ज्यामध्ये एका अज्ञात इसमाने घरात शिरून त्यांची हत्या केल्याचे नमूद केले होते. गुन्ह्याचा तपास सुरू होताच कोराडी पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने तपासाची चक्रे फिरवली. हत्येचे कारण स्पष्ट नसल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हानच होते. पोलिसांनी गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे एका संशयित अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने खून केल्याची यावेळी कबुली दिली. मृतक पापा मडावी आणि विधी संघर्षित बालकाची जानेवारी महिन्यात ओळख झाली होती. दोघांमध्ये मोबाईलवर संभाषण सुद्धा सुरू झाले होते. मृतकाचे विधी संघर्षित बालकासोबत अनैतिक संबंध होते, त्यामुळेच तो विधी संघर्षित बालक त्रस्त झाला होता. शेवटी मानसिक तणावामुळे अल्पवयीन मुलाने खून करण्याचा निर्णय घेतला आणि पापा मडावी यांचा गेमच केला. या प्रकरणावर शहर गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी सिटी न्यूजशी खास संवाद साधताना या संपूर्ण घटनेचा उलगडा स्पष्ट केला.
दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12:30 ते 4:30च्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने घरात घुसून मयत इसम पापा मडावी यांचा खून केल्याबाबतची तक्रार त्यांचा मुलगा श्रीकांत पापा मडावी याने कोराडी पोलीस स्टेशन येथे दिली होती. त्यावरून कोराडी पोलीस स्टेशन येथे CR number 93/25 BNSS 103 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट 5चं पथक देखील करत होतं. सदर तपासादरम्यान आरोपी जो आहे तो अज्ञात होता व यातील कारण देखील मयताच्या मृत्यूचं कारण किंवा खुनाचं कारण देखील अज्ञात होतं. अशा परिस्थितीत तपास करत असताना सदर घटनास्थळावरून केलेला तांत्रिक तपास व मयत इसम याच्या पूर्व इतिहासाबाबत माहिती संकलित करून सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान एक संशयित नंबर, मोबाईल नंबर निष्पन्न केला गेला. त्या दरम्यान सदर संशयित नंबर वापरणाऱ्या विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतले असता त्याने पापा मडावी यांचा दिनांक 25 फेब्रुवारी रोजी खून केला असल्याची कबुली दिली.
कारण का होत आहे म्हणजे मर्डरचा पुरा मामला काहून होतं?
यातील मयत पापा मडावी व विधी संघर्षग्रस्त बालक यांची साधारण जानेवारी महिन्यात ओळख झाली होती. ते एकमेकांच्या संपर्कात होते फोनद्वारे. यातील मृतक यातील विधी संघर्षग्रस्त बालक याच्याशी अनैतिक संबंध होते. त्या कारणातून यातील विधी संघर्षग्रस्त बालक हा त्रस्त झाला होता व त्यांनी त्या कारणावरून मयत पापा मडावी यांचा खून केल्याची कबुली दिली आहे.
सर, मोबाईलतून काही काही असे काही व्हिडिओ, काही फोटो काही असे निघाले?
त्याबाबत तपास कोराडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात आम्ही दिलेला आहे. आरोपी व मोबाईल कोराडी पोलीस स्टेशन तपास करत आहे.
हो. सर, मोबाईल कुठून भेटला काही असं?
मोबाईल हा जो आहे तो आरोपी विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे.
हा संपूर्ण प्रकार समाजाकरिता एक गंभीर इशारा आहे. अल्पवयीन मुलांना कुठल्या प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते आणि काही वेळानंतर त्यांचे आयुष्यच बिघडते. पोलिसांनी या प्रकरणाचा मोठा खुलासा केला असला तरी समाजानेही याकडे गांभीर्याने पाहणे आता गरजेचे झाले आहे.